दहाचाळ नालंदा शाळा परिसर तसेच लिंबुनी वन, महात्मा फुले कॉलनी, डिफेन्स आदी विभागात सुमारे चार ते पाच वर्षापासून पाणी पुरवठा करण्याची वेळ निश्चित नाही. त्यामुळे वेळी अवेळी पाणी पुरवठा केला जातो. पाण्यासाठी घरातील एखाद्या व्यक्तीला सर्व कामधंदा सोडून पाण्याची वाट बघत बसावे लागते. अशातच गेल्या आठ दिवसापासून पाणी पुरवठा होत नसल्याने सदर परिसरातील संतप्त महिलांनी उल्हासनगर कॅम्प नंबर चार नेताजी चौक येथे असलेल्या पाण्याच्या टाकीवर morcha काढून संबंधित अधिकाऱ्यास निवेदन दिले. सदर महिलांनी लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली असून पाणी पुरवठा करण्याची वेळ निश्चित करण्यात यावी अशी विनंती केली आहे. यावेळी कांचन जनधाने, रेखा उबाळे, चंचल बनसोडे, योगिता राटे, अश्विनी शिरसाट, सुनंदा गायकवाड, संजय वाघमारे, संदीप उबाळे, काशीनाथ सोनावणे, रवी राडे त्याचबरोबर महिला वर्ग मोठ्या प्रमाणात या मोर्चेत सहभागी झाल्या होत्या.
एकोणीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत पाण्याचा पुरवठा झालेला नाहीये. पाईपलाईनी खराब आहेत बोलतात ते, पण एकाही घरामध्ये पिण्याचं पाणी नाहीये. लेकरापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळे सिंटेक्स टाकीचे पाणी भरतात, ते टाक्याही खराब होत चाललेल्या आहेत. आता आम्ही पिण्याचं पाणी कुठून आणायचे? खूप लांब लांब जाऊन या बायकांनी डोक्यावर हंडे वगैरे आणलेले, पिण्याचं पाणी एकाही घरात नाही. आणि पाणी जरी सोडलं तरी आम्हाला टाइम टेबल नाहीये पाण्याचा. रात्री एकला, बाराला, अकराला, दोनला, तीनला माणसांनी झोपायचं की काय करायचं? हा टायमिंग आम्हाला नऊ वाजता पाहिजे. सकाळी नऊ वाजता आमच्या दहाच्या मध्ये नऊ वाजता सकाळी पाणी सोडण्यात यावे अशी आमच्या सगळ्या बायकांची विनंती आहे.